पुसेसावळी येथील ग्रामपंचायत कार्यालयात आज मांस दर कमी करण्याबाबत घेण्यात आलेल्या विशेष ग्रामसभेला ऐतिहासिक अशी उपस्थिती ग्रामस्थांनी लावली होती. ग्रामविकास अधिकारी चक्रधर कुंदप यांनी या सभेत घेण्यात येणारे निर्णय अथवा नियम हे प्रशासकीय स्तरावर घेण्यात येणार नाहीत. ग्रामस्तरावर आपापसात सलोख्याचे वातावरण निर्माण होण्याच्या दिशेने एकत्रित मिळून समोपचाराने तोडगा काढण्याचे आवाहन केले. यानंतर झालेल्या चर्चेनंतर मटण सातशे रुपये किलो तर चिकन दोनशे रुपये किलोप्रमाणे विक्री करण्याचे ठरवले. त्याचबरोबर ग्रामदैवत श्री हनुमानाच्या असलेला दर शनिवारसह एकादशी, रामनवमी, नवरात्र, महाशिवरात्री, गणेशोत्सव सह हिंदू धर्मातील सर्व सणांच्या दिवशी शहरातील मांस विक्री दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु शहरातील ढाबे, चायनीज सेंटर यांच्यावर कोणत्याही प्रकारची बंदी नाही. शिवाय बाहेरच्या गावाहून आणून खाण्यासाठी कोणत्याही प्रकारची बंदी घालण्यात आलेली नाही. आणि चिकन विक्रेते यांनी त्यांचा कचरा डम्पिंग ग्राउंडवर टाकणे बंधनकारक आहे. तसे न केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहिती Satara newsला किरण बळवंत कदम यांनी दिली. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे माजी जिल्हाध्यक्ष अरविंद कांबळे यांचे चिरंजीव मटण विक्रेते स्वप्नील कांबळे यांनी याच पद्धतीने हिंदू धर्मातील सर्वच सणांच्या दिवशी दारूबंदीही करण्याची मागणी केली, परंतु ही मागणी उधळून लावण्यात आली. यावेळी शहरातील बहुतांश मटण आणि चिकन विक्रेते, ग्रामपंचायत आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी, औंधचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश मते, पोलीस कर्मचारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
कालवा करू नका, ए. ऐका की रे. आजच्या ग्रामसभेच्या ग्रामसभेत सर्व गावाच्या पुढं चिकन मटणाचा दर सातशे रुपये दसऱ्यापर्यंत तो कंटिन्यू राहील आणि शनिवारी दुकानं मटणाची बंद राहतील. आणि थांबा, चिकनचा चिकनचा दर दोनशे, उद्या एकशे ऐंशी झाला तर तुम्ही दोनशे घ्या, आमचं काय म्हणणं नाही. दोनशेच्या वर तुम्हाला दसऱ्यापर्यंत विकता येणार नाही. आणि तुमचा कचरा जर कुठे रस्त्यात दिसला डेपो सोडून तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल. आणि साहेब आहेत समोर, साहेब आमची तक्रार आली की तुम्ही गुन्हा नोंद करून घ्या.
बापू, ओ बापू, बापू, ओ बापू, माझा एक मुद्दा मांडा.
थांबा दोनच मिनिटात वाचू दे मला, मग तुमच्या आणि शनिवारी दुकानं कंटिन्यू बंद राहते. शनिवारी अजिबात कोणी चिकनवाल्याने कापायचं नाही.
आज पुसेसावळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये मांसबंदीच्या ग्रामसभेसाठी, विशेष ग्रामसभेसाठी सर्व गावातील ग्रामस्थ, सदस्य, सरपंच तसेच पोलीस, औंध पोलीस स्टेशनचे ए पी I मते साहेब हे सर्व त्यांच्या उपस्थितीमध्ये मांसबंदी व चर्चा विनिमयमध्ये चर्चा अर्थी गावामध्ये जे काही हिंदू धार्मिक सण आहेत, आषाढी एका चार चार एकादशा किंवा नवरात्र उत्सवातले घटस्थापना, ग गणेश चतुर्थी, रामनवमी, हनुमान जयंती या धार्मिक सणाला पूर्णपणे मांस विक्री पुसेसावळी शहरामध्ये बंद राहील. तसेच अं, दरवाढीमध्ये दरवाढीच्या चर्चांती ग्रामस्थांच्या चर्चांती सातशे रुपये मटण किलो आणि चिकन दोनशे रुपये किलो याप्रमाणे इथं अ, मंजूर झालेलं आहे. तरी सर्व अ, ग्रामस्थांच्या ह्याच्यामध्ये ही अ, ग्रामसभा पार पडली व हे दर लागू लागतील. तसेच जे काही व्यापारी आहेत, चिकन व्यापारी किंवा कोणी, त्यांची कचरा त्यांनी स्वतः व्यवस्थापन करून व्यवस्थित एक अ, पुसेसावळीच्या डम्पिंगमध्ये जाऊन टाकण्याचा हा एक मुद्दा झालेला आहे. ते जर कुणी इकडं तिकडं कुठेही टाकलं, अस्ताव्यस्त टाकलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असाही हा मुद्दा मंजूर केलेला आहे. एवढं ग्रामसभेमध्ये ठरलेलं आहे.
आणि ज्यांनी आता हे दराचं समजा किंवा दुकान एखाद्यानं वेगळं उघडलं बंदच्या दिवशी, तर त्याच्यावर काय कारवाई वगैरेचं काय?
हं. हां, तसंच बंद आपलं प्रत्येक आठवड्यामध्ये शनिवारी ग्रामदैवत हनुमानाचं ग्रामदैवत असल्यामुळं तर ही शनिवारी दुकानं सर्व बंद राहणार आहेत आणि जरी कोणी उघडलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई किंवा गुन्हा नोंद करण्यात येणार आहे.
फक्त ही चिकन मटनची दुकानं का बाकी हॉटेल, ढाबे, चायनीजची दुकानं यांना?
नाही, हॉटेल दाबी नाही, फक्त गावात विक्री करता येणार नाही.
फक्त गावात कत्तल करायची नाही, कत्तल करायची नाही म्हणजे कापायचं नाही.
हा, कत्तल करता येणार नाही. हा, कत्तल करता येणार नाही. ही दुकानं सगळी बंद राहतील.
म्हणजे ज्यांना बाहेरनं खायचे त्यांनी बाहेरनं, ज्याचं त्यांना आणून खा.
ते बाहेर न आणू शकतात, त्याचा काही विषय नाही. शेवटी त्यांना पाळायचे तो पाळणार आहे, त्याचा विषय नाही काही.
हां, चल
पण आपण ग्रामपंचायतीच्या वतीने हे आपण ठराव केलेला आहे.
चल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.